ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवठे गुलंदमध्ये एकाचा दारू पिऊन मृत्यू. कवठे गुलंद माळभाग तालुका शिरोळ येथील स्वामी समर्थ झेरॉक्स सेंटरजवळ सतीश कृष्णात मगदूम वय वर्ष छत्तीस राहणार सांगाव यांचा मृतदेह आढळून आला. दारू पिऊन मयत झाल्याची नोंद कुरुंदवाड पोलिसात झाली आहे.
याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सतीश कृष्णात मगदूम वय छत्तीस राहणार मौजे सांगाव तालुका कागल जिल्हा कोल्हापूर हा युवक कवठेगुलंद माळभागावरील एका हॉटेलात वेटरचे काम करत होता. दरम्यान रविवारी दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास हॉटेल लगत असलेल्या स्वामी समर्थ झेरॉक्स सेंटर जवळ सतीश दारू पिऊन मयत झाल्याचे आढळून आले आहे, अशी वर्दी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात स्वप्नील कुमार मगदूम यांनी दिली. यावरून घटनास्थळी कुरुंदवाड पोलीस येऊन पंचनामा करीत मृतदेह शवविच्छेदनास पाठवला. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या नेतृत्वाखाली police head constable Anil Chavan करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.